हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आज आहे शिवजयंती आणि सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
शिवजयंती.
जय शिवराय,
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय हर हर.
महादेव.
तर आज छान ऊन पण पडलेलं आहे, तर मग म्हटलं काहीतरी वाळवणाचं टाकावं. तर मी इथे थोडीशी बाजरी होती माझ्याकडे आणि छान तापली आहे बघा, मस्त तापली आहे. ऊन अगदी कडक पडलंय, सकाळचे दहा वाजलेत पण खूप ऊन खूप छान पडलंय. संध्याकाळी सोसायटीच्या गार्डनमध्ये छान शिवजयंतीचं आयोजन केलं होतं छोट्या छोट्या मुलांनी आणि महाराजांपुढे नतमस्तक कसं व्हायचं तर ह्या लहान लहान मुलांकडून नक्की शिकावं. आणि तर संध्याकाळी बनवायची होती मासवडी. आता मासवडीचे प्रकार भरपूर आहेत, कोण कोणाकोणाकडे वेगळा वेगळा मसाला टाकतात सारणामध्ये. तर आमच्यामध्ये बघा खोबरं, सफेद तीळ आणि लसूण आणि दोन वाट्या मी बेसन पीठ घेतलेलं आहे. दोन तीन कांदेसुद्धा लागणार आहेत, कारण सारणासाठी सुद्धा कांदा लागणार आहे आणि नंतर आपल्याला त्याचा रस्सा बनवायचा आहे, त्यासाठी सुद्धा कांदा लागणार आहे. तर मग चला हे खोबरं, लसूण आणि सफेद तीळ आहे तर ते आधी भाजून घ्यावं लागेल आणि बेसन पिठाचं नंतर आपल्याला जे वडी बनवायची त्यासाठी बेसन पीठ शिजवून घेण्या घ्यायला लागणार आहे. तर ते पण पुढं दाखवते. तर आधी आपल्याला तीळ, खोबरं आणि लसूण हे भाजून घ्यावं लागणार आहे. तर आधी तीळ भाजून घ्यायचे, छान गव्हाळ गव्हाळ भाजायचे, खूप जास्त काळपट नाही करायचे. तर तीळसुद्धा भाजून घेतले. इकडे खोबरंसुद्धा छान गव्हाळ गव्हाळ भाजून घ्यायचं, खूप जास्त काळपट नाही करायचं. मग काळपट केलं की त्याचा असं जळाल्यासारखा वास येतो. तर मग इकडे कांदेसुद्धा कापून घेतले आणि इकडं बघा मसाल्यासाठी कांदा, खोबरं, लसूण. आता कांदा हा परतून त्यामध्ये टाकणार आहे वाटपाच्या. तर इकडे कांदासुद्धा परतायला ठेवलेला आहे मी एका ठिकाणी. दोन्ही पण कांदे घेतलेले आहेत, कारण त्यातला थोडासा कांदा मी वाटपासाठी सुद्धा काढणार आहे, म्हणजे रस्सा बनवायला. आणि जो बाकीचा थोडासा राहिला आहे तर थोडीशी दोनच आपल्याला करायचे आहे, थोडक्यातच करायचं आहे, म्हणून मग मी थोडासाच कांदा घेतलेला आहे. तुम्हाला जर पाहिजे तर तुम्ही जास्त करू शकता. आता इथे तीळ, खोबरं आणि लसूण मिक्सरमधून खूप बारीक नाही करायचं, असं रवाळ काढून घ्यायचं. तर इकडे कांदा परतते तोपर्यंत इकडे मी मिक्सरमधून वाटपसुद्धा काढून घेतलेला आहे सारणासाठी. तर बघू शकताय तुम्ही. तर इकडे तीळ, खोबरं, लसूण आणि इकडे आहे रश्श्यासाठीचं वाटप, तर ते सुद्धा मी बारीक करून घेते कुकर मिक्सरमध्ये. तर मग जे हे हे जे सारणासाठी वाटप केलेलं आहे ते आपल्याला आता सारण बनवायचं आहे. तर कांदा परतलेला आहे, त्याच्यामध्ये मी मीठ, मिरची आणि कांदा लसूण मसाला वगैरे टाकून छान परतून घेतला आणि त्यामध्ये जे वाटलेलं सारणाचं वाटप आहे ते टाकायचं, ते सुद्धा टाकून घेतलं, छान मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून त्याला थोडीशी वाफ द्यायची आपल्याला, कारण छान शिजलं पाहिजे. एक थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा म्हणजे मग छान शिजलं जातं. तर इकडे झाकण तोडून दोन मिनटं ठेवून दिलं, परत दोन मिनटांनी छान मिक्स करून घ्यायचं. परत एक दोन मिनटं झाकण ठेवून आता आपलं सारणसुद्धा तयार आहे. थोडीशी कोथिंबीर वगैरे टाकून घेतली, बघा छान सारणसुद्धा तयार आहे. तर आता सारण तयार आहे, तर आपल्याला पीठ बनवायचे वडीसाठी जे लागतं ते. तर इथे मी अंदाजे थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. तर पाण्याला छान उकळी आली की त्याच्यामध्ये मसाले टाकायचे, थोडंसं लाल मिरची पावडर, मीठ, हळद, बस एवढेच मसाले. नंतर मग छान उकळी आली की मसाले टाकून एक वाफ घ्यायची मस्त आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पीठ टाकायचं. पीठ अशा पद्धतीने टाकायचं की त्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे आणि एका बाजूने लगेच मिक्स करायला घ्यायचं. छान मिक्स करून घ्यायचं, को लाटण्याने पण करू शकतो आणि पळीने पण, तुम्हाला जसं जमते तशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि खूप जास्त घट्ट नाही झालं पाहिजे. तर मग थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन आपल्याला झाकण ठेवून पाच दहा मिनटं छान वाफ घालून घ्यायची आहे त्याची, कारण पीठ पण छान शिजलं पाहिजे, कारण मग बेसन पीठ कोणाला बाधतंसुद्धा, तर त्यामुळे एक दहा मिनटं छान वाफ येऊन द्यायची. मध्ये मध्ये झाकण काढून बघायचं पीठ शिजलं का. तर आता इथे पीठसुद्धा छान शिजलेलं आहे बघा, मस्त मी छान मिक्स करून घेतलं, पीठसुद्धा छान शिजलेलं आहे. तर आता ते बाजूला ठेवून देऊ. आता पीठ गरम गरम आहे तर गरम गरमच आपल्याला वड्या करून घ्यायच्यात. तर त्यामुळे मग मी एका बाजूला लगेच किचन वट्टा साफ करून घेतला, कारण गरम गरमच वड्या पडायला लागतात त्याच्या मासवडीच्या. तर मग लगेच मग मी एक छोटा रुमाल वगैरे असेल तर रुमाल घेऊ शकता किंवा मग सुती कपडा वगैरे घेऊ शकता. आणि थोडंसं पण गार पाणी पण लागतं त्याला थोडंसं, मग गार पाण्यात रुमाल भिजून आणि गरम गरमच घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता छान पीठ घेतलं की छान गोलाकार हे करून घ्यायचं आणि त्याच्यावर जेवढं बसेल तेवढं मावेल तेवढं सारण घ्यायचं आणि छान असं गोल गोल करून वळकुटी करून घ्यायची आणि असं दाबून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि ही पद्धत आहे ती गरम गरमच करायची, त्यामुळे छान वड्या पडतात. आता बघा छान वळकुटी आपली तयार आहे मासवडीची, तर ती काढून घ्यायची आणि मग दुसरीसुद्धा अशीच बनवायची. थोडंसं पाणी लावून घ्यायचं आधी रुमालाला आणि मग नंतर गरम गरम पीठ घ्यायचं, थोडासा पाण्याचा हात लावायचा कारण पीठ गरम असतं.
आणि असं पसरवून घेतलं की मग त्याच्यावर सारणसुद्धा छान पसरवून घ्यायचं, म्हणजे मग वडीमध्ये बरोबर व्यवस्थित सारण भरलं जातं. आणि अशा पद्धतीने त्याचा रोल करून घ्यायचा. छान वळकुटी तयार झाली की छान दाबून घ्यायचं आणि दाबून घेतलं की झाली आपली मासवडी तयार. थंड झाले की मग सुरीने वगैरे कट करून घ्यायच्या. आता रस्सा बनवायचा आहे तर त्यासाठी आपण जे पीठ शिजवलं होतं पातेल्यामध्ये तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि थोडंसं गरम करून घ्यायचं की मग त्यामुळे ते पीठ साईडचं जे निघालेलं असतं ते पटकन निघतं. आणि मग त्याच पातेल्यामध्ये आपल्याला छान रस्सा बनवायचा आहे, कारण त्याच्यामध्ये छान चव येते. तर आपण जो वाटलेला मसाला आहे कांदा, खोबरं, लसूण, तर तेच वाटप करून त्याच्यामध्ये छान फोडणी द्यायची. तर इथे बघा मासवडीच्या रश्श्यालासुद्धा मी फोडणी दिलेली आहे, रस्सासुद्धा तयार आहे आणि मासवडीसुद्धा तयार आहे. तर मग चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बाय.